लोक नथो भारत ना पालक लोक नेत भारत नाना पालक ओ प्रिंस चार्ज पंडरपूर जी कुल गर्दी बॻाजी हुते O माझ्या पत्नीवरती खालच्या पत्नीला टीका केली आणि शहर केली पण हयात नसताना माझ्या वडिलांच्या वरती टीका करत असताना तू तुझी नैतिकता जरी सोडली असेल तर आम्ही नैतिकता सोडली ना आणि त्या दिवशी सांगितलं होतं बद्दल या गाडीचा आणि टोपीचा हापडा तुला मात्र पोटनिवडणुकीत रनाग पळून गेला ला देखील येतो येतो म्हणून पळून गेला मला या शू म्हणून तुला खुलावाला दोन हजार पंचवीस चार वर्ष करा तू तुझ्या बाप त्याची खरी अवात असेल तर एकोणीसला निघून जातो एक दोन तीन अकरा हजार एकशे छत्तीस मतांनी दिला आणि म्हणून बंधुदेव मला तुम्हाला सन्मानपूर्वक आवर्जून सांगायचा सा। या परिवारातला तमामीतला माझी मायबाप वडीलधारी मायबाप तरुण सकाळी ज्या गुलाबासाठी किष्ट होता गुलाबाची मनामध्ये खंत होती बाळस्तानाच्या आशीर्वादा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पाठिंब्यानं आज पडलेला गुलाल या गुलालाची आणि बालस्तानाची शपथ घेऊन सांगतो पोषकाळात काही तिथे जर गुलाल घेतला नाही तर बाबस्तानाच्या पाठिंबा जाऊन सांगणार नाही या पाच वर्षाच्या काळात इथल्या समाजात त्याला वडील झाल्यानं तुमच्या सगळ्यांच्या सरकारला आशीर्वाद आलं मी या प्रतिकूल परिस्थितीत अनेक त्या ठिकाणी माझ्यावरती आरोप झाले कुणी सांगितलं बांधके संपले अरे तुझ्या पापाला बांधके त्या ठिकाणी सपत आणि म्हणून मी तुझल्या पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या आणि मंगळवार तालुक्यातल्या देखील पंढरपूर मधली निवडणूक झाली बंजुळू इथं जर बसलं वाटलं मंगळवेड्याला आला आणि मंगळवेड्याला काय म्हणला पंढरपूरच्या निवडणुकीचा विजय म्हणजे काळ्या दगड्यावरची दगडावरची पांढरी येत आहे हे तुझा काळा दगड आणि ही तुझी पांढरी येत नुसतं पंढरपूरचा मंगळवारसा गुलांच्या ठिकाणी घेऊन आले आणि पुढच्या काळात जिल्हा परिषद असेल पंचायत समिती पण बंजू खऱ्या अर्थानं अंतकरण पूर्वक ऋण हा कुणाचं ऋण व्यक्त करायचं असेल तर बघेलच या पाच वर्षात लढला त्या लढायला बळ जिथल्या खऱ्या अर्थाने उपस्थित बाय बायबाप करून सरकार्यादी माटा बघिनी सरकार यादी दिलं माझा बाप खऱ्या अर्थाला जिवंत ठेवण्याचं काम तुमच्या संघर्षाला स्वाभिमानानं तुमच्या लढाईनं तुमच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याची निष्ठा प्रेम काय असत या खऱ्या अर्थानं भारताला जिवंत ठेवण्याचं काम <syari> तुम्ही त्या का ठिकाणी केलं त्यामुळे तुमच्या अर्थ करताना तुमच्या त्या तुम ठिकाणी या केलेल्या कामात बघित पालके आणि पालके कुटुंब कधी त्या ठिकाणी उतरा येऊ शकत नाही पण या पुढच्या पोलीसला आणि त्याच्या बगल बच्च्याला सांगणार अकरा हजाराने अधिक मताधिक्य पंढरपूर शहरातल्या मायमावलांनी माझ्या मायबाप जनतेने दिलंय इथून पुढे तर त्या ठिकाणी सुडबुद्धी तर राजकारण करायचं बंद कर कारण पंढर इलेक्शन मध्ये त्या ठिकाणी बाजार म्हणून हाताशी धरून एक उन्हा केला दुसरा त्या ठिकाणी केला काल परवा तुम्हाला सांगायचा आहे प्रिन्स चार्ल्सच्या घरातल्याने माझ्यावरती तिसरा गुन्हा दाखल केलाय काय केला यांची त्या ठिकाणी मी यांची यांची उतरे दाखवले यांचा भ्रष्टाचार दाखवला अरे गुन्हा दाखल करतोय yeah! आणि उद्यापासून तुझ्या या चाळीस वर्षाचा पापाचा घरा पंढरपूर शहरातल्या तमाम मायबाप जनतेला पुराव्या निषेध त्या ठिकाणी श्रीतीर्थावरून दाखवलं फक्त तुला माझं एवढंच सांगणार सुडबुद्धीचं राजकारण करू नको एकदा मायबाप जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर गुन्हा दाखल केलं काय के केलं आबरू नुकसानीचा माझ्यावरती गुन्हा दाखल केला अरे तुला जुडी कुडी कुडी आबरू राहिले की या निवडणुकीत अकरा हजार एकशे छत्तीस मतानं मताधिक्य दिल्यावर तुला अपूर शिल्लक आहे का एकदा तपास अनलॉक उद्यापासून प्रणिता भालके आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या कारण या भगीर बालकेने इथल्या मायबाप जनतेला शब्द दिला की प्रणिता बालके आणि निवडून गेलेले सर्व सन्माननीय नगरसेवक काम करायला सक्षम आहे तिच्या निर्णयात तिच्या कोणत्याही त्या न्याय त्या ठिकाणी नगरपालिकेच्या अधिकारात वगैरे बांधके त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाही पण प्लीज तो त्या ठिकाणी सूड भावनेनं जर त्या ठिकाणी आला तर भारत स्थान्यांच्या आहे जशा तसे त्या ठिकाणी उत्तर द्यायला माझ्या सुद्धा त्या ठिकाणी बघणार नाही आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना वडीलधारांना तरुण साखाऱ्यांना मतदार बंधू भगिनींना मनापासून अंतकरणापासून मी धन्यवाद देतो आपण टाकलेल्या विश्वासाला पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही नगरपालिकेच्या तमाम वैबाब जनतेला अंतकरणपूर्वक धन्यवाद देत असताना तुम्ही टाकलेल्या विश्वासाला किंचित पण देखील तणा जाऊ देणार नाही या भारतदाराला ना बोलून त्या ठिकाणी अभिवचन तुम्हाला देतो आणि परत एकदा सांगतो तू ये घरातला कोणी आहे रिंगणस्त मात्र पळून जाऊ नको वाट बघतोय लिंगणार मात्र पळून जाऊ नको तो या ठिकाणी मग खोडवं निडवं कोणी येऊ दे आणि मला तमाम इथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आवाहन करायचं आहे की पोलीस प्रशासनाला तुम्ही यासाठी ठेवला त्याला द्या आल्यावर त्या ठिकाणी धंदाचं बघतोय कप या टोपीची या गाडीची तुला करायला हे जम त्या ठिकाणी जाईल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि तरुणच्या कराव्यांना वडील दरव्यांना प्रमुख पदाधिकाऱ्यांना हे नम्र आव्हानाने विनंती करतो की आपण पराभव देखील शांततेत पटवले आपण विजय देखील शांततेत सन्मानात त्या ठिकाणी पोहोचवून